समुद्राच्या लगतच्या या खारफुटीच्या जंगलातील पक्ष्यांचा अधिवास आपण पाहिला. तसाच अधिवास या पाणथळ जागेच्या खालून देखील प्रचंड प्रमाणामध्ये जलचरांचा आढळतो. माती नसलेल्या जागेत खारट पाण्यामध्ये ही खारफुटीची जंगले तयार होतात. ही जंगले कशा पद्धतीनं पशुपक्ष्यांचा अधिवास आहेत हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि आपला जो प्रवास सुरू होता तो प्रवास आता आपण समुद्राच्या दिशेनं करणार आहोत. नारळाचं पाणी ज्या पद्धतीनं शरीराला आरोग्यदायी तर असतंच, परंतु ऊर्जा देतं, तशीच ही नारळाची झाडं नयनरम्य नजारा दाखवत डोळ्यांना सुखद आल्हाददायक अशा स्वरूपाचा नजारा पेश करत असतात. खारफुटीच्या घनदाट जंगलातून आत्ता आपण बाहेर आलेलो आहोत आणि हे जंगल जसं जसं विरळ होत चाललं आहे तसं तसं आपण समुद्राच्या दिशेनं जवळ आलेलो आहोत. आपण समुद्राच्या दिशेनं निघण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण जेव्हा जंगलाच्या आतमध्ये होतो तेव्हा नदीचा प्रवाह अत्यंत निमुळता आणि छोटा होता. आपण जसं जंगलाच्या बाहेर आलो आहोत तसं हा प्रवाह मोठा झाला आहे आणि या प्रवाहामध्ये असणाऱ्या या ज्या काही बोटी आहेत त्या देखील मोठ्या असल्याचं आपण पाहू शकता. मला वाटतं ही बोट देखील समुद्राच्या दिशेनं जात आहे. आपण देखील या बोटीच्या पाठोपाठच जाऊयात. चला तर मग पाहूयात आपण नदी आणि समुद्राचं मिलन. प्रवासात कुठंच नारळाची झाडं कमी होत नाहीत. जिकडे पाहावं तिकडं नुसती नारळाची झाडं दिसतात. आत्ता नदीचं पात्र खूप मोठं झालं आहे आणि बोटींची संख्या देखील वाढलेली आहे. घनदाट जंगलामध्ये बोटीचा स्पीड आणि ह्या बोटींचा स्पीड आपण पाहू शकता.
भारतातील पर्यटनाचं माहेरघर असणारं Kerala आणि या केरळमध्ये बोटिंगची मजा काही निराळीच असते. आणि त्यासोबत आपण पाहू शकता की या नदीच्या किनाऱ्यावरती असणारी जी काही छोटी छोटी घरं आहेत ही पर्यटकांसाठी बांधली गेलेली आहेत. उगमस्थानापाशी खळखळणारी नदी सपाट प्रदेशामध्ये किती संथ गतीनं वाहत असते. गढूळलेलं नदीचं पाणी आता शुभ्र दिसायला लागलं. नदीला समुद्राला मिळण्याची आस जी लागलेली आहे ती या बोटीच्या स्पीडवरून देखील आपण पाहू शकतो. समोर क्रॉस आणि येशू ख्रिस्तांचा पुतळा दिसतोय. आपण जवळ जाऊन ते पाहूयात. सर्व बोटी त्याच दिशेनं जात आहेत. नदीकाठ आणि समुद्र किनारा यांच्या जवळ उभारलेला हा येशू ख्रिस्तांचा पुतळा आपण पाहू शकता. अजून थोडं जवळ जाऊन येशू ख्रिस्तांचा पुतळा पाहूयात. खूप सुंदर संगमरवर दगडाने बनवलेला हा येशू ख्रिस्तांचा पुतळा. ज्याच्यासाठी आपण उत्सुक आहोत ते नदी आणि समुद्राचं मिलन पाहण्यासाठी आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत. त्याआधी रांगेत उभारलेली पर्यटकांसाठीची घरे पहा.
आपली बोट नदीत आहे आणि समोर दिसतो तो समुद्र किनारा. आणि या आहेत समुद्राच्या किनाऱ्यावर आणि नदीच्या पाण्यावर धडकणाऱ्या लाटा. नदी आणि समुद्राचं मिलन. अजून थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न करू. नदीतून दिसणाऱ्या या समुद्राच्या लाटा. खारफुटीच्या जंगलातून प्रवास करत आपण खूप दूर आलेलो आहोत. असाच वेगवेगळ्या ठिकाणचा सहप्रवास करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.